Satara Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण आज चर्चा करणार आहोत महाविकास आघाडीचा म्हणजेच इंडिया आघाडीचा उमेदवार कोण असेल. गेल्या पाच ते सहा दिवसापासून या संदर्भात शरद पवार हे स्वतः सातारा जिल्ह्यासंदर्भात बैठका घेत आहेत. खरं तर काही दिवसापूर्वी इंडिया आघाडीची बैठक सातारामध्ये होती आणि अचानक शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांना अचानक मुंबईला बोलवलं आणि यामध्ये खरं अर्थानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराची चर्चा झाली आणि त्यानंतर दैनिकात बातम्या आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल या संदर्भात चर्चा झाली. आता सध्या आपण आज विश्लेषण करणार आहोत ते फक्त महाविकास आघाडी संदर्भात. आज महाविकास आघाडीच्या इच्छुकांची बैठकसुद्धा आज पुण्यामध्ये होती आहे. अगदी संध्याकाळपर्यंतसुद्धा या संदर्भात अनेक चर्चा समोर येतील. मात्र खरं तर महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल तर पहिलं नाव ते म्हणजे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील. खासदार श्रीनिवास पाटील यांना पुन्हा एकदा उमेदवारी द्यावी असं काही नेत्यांना वाटतंय आणि यातील जमेच्या बाजू आणि काही दुसऱ्या बाजूसुद्धा आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा, खासदार श्रीनिवास पाटील यांनी गेल्या चार वर्षामध्ये केलेलं अत्यंत चांगलं काम, यामुळं समोरचा उमेदवार जर उदयनराजे भोसले असतील तर त्यांच्यासमोर तगडा उमेदवार असावा म्हणून खासदार श्रीनिवास पाटील यांचं नाव घेतलं जात आहे. आणि अत्यंत चांगली कामाची पद्धत आणि सर्वांना स बरोबर घेऊन जाण्याचं त्यांचं नेतृत्व, यामुळं खासदार श्रीनिवास पाटील यांच्या नावावर सुद्धा चर्चा होऊ शकते. कारण आणि महत्त्वाचं म्हणजे खासदार श्रीनिवास पाटील यांचं वाढलेलं वय लक्षात घेता ही संधी त्यांच्या मुलांना द्यावी म्हणजेच सारंग पाटील यांना द्यावी असा सुद्धा काही मतप्रभाव आहे. म्हणजेच पहिलं नाव श्रीनिवास पाटील यांचं येतं. दुसऱ्या नावाचे इच्छुक दावेदार आहेत ते म्हणजे सारंग श्रीनिवास पाटील. खरं तर सारंग श्रीनिवास पाटील हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते युवकांच्यामध्ये अत्यंत पॉप्युलर असं असलेलं व्यक्तिमत्व, उच्च विद्याभूषित आहेत. याचबरोबर पहिल्यापासून म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून शरद पवार यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन किंबहुना I T सेलची जबाबदारी महाराष्ट्रातील अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी निभावलेली आहे. दुसरा गुण महत्त्वाचा म्हणजे सारंग पाटील यांचा ते संघटन कौशल्य. खऱ्या अर्थानं गेल्या पाच वर्षामध्ये खासदार श्रीनिवास पाटील हे लोकसभेमध्ये काम करत असताना बॅकस्टेज म्हणजेच प्रत्येक गावानिहाय प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचण्याचं काम हे सारंग पाटील यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. यामुळं कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, कोरेगाव खटाव याचबरोबर सातारा जावली आणि वाई खंडाळा या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचं अत्यंत चांगलं नेटवर्क असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सारंग पाटील. यामुळं शरद पवार राष्ट्रवादीचा जो गट आहे मोठ्या प्रमाणात हा सारंग पाटील यांना उमेदवारी द्या मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. आणि सारंग पाटील यांच्या पाठीशी खरं तर सुप्रिया सुळे असतील किंवा जे राष्ट्रवादीचे नेते आहेत अगदी जयंत पाटीलसुद्धा असतील किंवा शरद पवारसुद्धा असतील, यांचीसुद्धा तीच इच्छा असावी की सारंग पाटील यांच्यासारख्या अत्यंत चांगल्या कर्तृत्ववान व्यक्तीला ही उमेदवारी मिळाली तर सातारा जिल्ह्याचा औद्योगिक विकास याचबरोबर तरुणांच्या संदर्भातचा विकास तो अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल असा एकंदरीत सारंग पाटील यांच्याबद्दलचा हा मतदारसंघामध्ये असलेला हा विश्वास आहे. आता सारंग पाटील यांच्यावर होणारे आरोप कोणते आहेत ते पाहूयात. सारंग पाटील हे खासदारांचे सुपुत्र आहेत आणि घराणेशाही नको म्हणूनच एकमेव एवढाच आ जो त्यांच्यावर आरोप होतोय तेवढाच आहे. मात्र सारंग पाटील घराणेशाहीपेक्षा अत्यंत कर्तृत्ववान आणि सर्वांशी मिळून मिसळून वागणारं नेतृत्व असल्यामुळं यांच्यावर नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करतील असं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. तिसरे उमेदवाराचे महाविकास आघाडीतून दावेदार आहेत ते म्हणजे सुनील माने. सुनील गुलाबराव माने, रहिमतपूर. सुनील माने यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते पहिल्यापासून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेपासून शरद पवार यांचे समर्थक म्हणून मानले जातात. मात्र पहिल्यापासून सुनील माने शरद पवार यांच्यापेक्षा अजित पवार यांच्या जवळचे मानले जात होते. आणि अगदी आत्तापर्यंत म्हणजे जोपर्यंत अजित पवार पक्ष सोडत नाहीत तोपर्यंतसुद्धा सुनील माने हे खरं तर अजित पवारांचा उजवा हात सातारा जिल्ह्यातील असं मानलं जात होतं. कारण ज्या ज्यावेळी अजित पवार सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर यायचे त्यावेळी सुनील माने यांच्याशी संगनमत करून, यांच्याशी चर्चा करून किंबहुना प्रत्येक दौऱ्यामध्ये सुनील माने हे फ्रंटला दिसले अजित पवारांच्या बरोबर. मात्र राष्ट्रवादीमध्ये झालेले दोन गट यानंतर सुनील माने यांनी शरद पवार यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. मात्र सुनील माने यांच्याबद्दल सांगण्याची गोष्ट अशी आहे की एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ते आज अखेर जेवढ्या रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या घड्याळ पक्षचिन्हावर झाल्या आणि या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला बालेकिल्ला शाबूत ठेवण्याचं काम सुनील मानेंनी केलं. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सुनील माने यांच्याकडे पाहिलं जातं. सुनील माने हे स्वतः इच्छुक आहेत, कारण त्यांनी त्यांनी असा दावा केलेला आहे की मी वीस बावीस वर्ष झालं पक्षाचं काम करतो आहे, मला उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि उमेदवारी मिळ मागणं हे प्रत्येक लोक लोकशाहीमध्ये अगदी कुणी मागू शकतं किंवा त्यास ते सुनील माने पात्र देखील आहेत. सुनील माने यांच्याबद्दलचा दुसरा निगेटिव्ह पॉईंट असा आहे की सुनील माने इतक्या वर्ष संघटनेत काम करतायत, जिल्हाध्यक्ष म्हणून आता सध्या काम करतायत, मात्र लोकसभेसाठी एवढं मोठं नेटवर्क ते जिल्ह्यात उभारू शकले नाहीत.
ही सत्य परिस्थिती आहे. म्हणजे सुनील माने हे फक्त रहिमतपूर आणि रहिमतपूर परिसरातील पाच सहा गावांच्या पुरतं नेतृत्व हे हे झालं. मात्र जर लोकसभेचा उमेदवार व्हायचा असेल तर सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदारसंघ आहेत. दुसऱ्याच्या म्हणजेच नेत्यांच्या कार्यकर्ता म्हणूनच ते ते आत्तापर्यंत वागले, मात्र स्वतःचा नेटवर्क असलेलं, स्वतःचं कार्यकर्त्यांचं जाळं हे सुनील माने उभा करू शकले नाहीत. हे त्यांच्यासमोरची नकारात्मक बाजू म्हणजेच त्यांच्यावर होणारी टीका ती हे हे पाहिलं. चौथे उमेदवार आहेत ते म्हणजे सत्यजित सिंह पाटणकर. हे पाटण येथील म्हणजेच माजी मंत्री माजी आमदार विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र, खरं तर म्हणजेच बच्चूदादा. विक्रमसिंह पाटणकर यांनी अत्यंत हे घराणं जे आहे ते पहिल्यापासून शरद पवार यांच्यावर निष्ठा असलेलं हे घराणं आहे. सत्यजित सिंह पाटणकर यांनी सुद्धा दोन निवडणुका ह्या विधानसभेच्या लढल्या आणि या दोन्ही उमे निवडणुकामध्ये मोठ्या फरकानं पराभव देखील त्यांना सामोरं जावं लागलं पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधात. म्हणजेच आणि आत्ताच नुकतीच निवडणूक झालेली ती म्हणजे बाजार समितीची निवडणूक ही म धक्कादायक पराभवसुद्धा त्यांना सहन करावा लागला. बच्चूदादांच्याबद्दल सांगायचं झालं तर सभापती म्हणून त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं. म्हणजेच पाटण पंचायत समिती सभापती असेल, दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल आणि बाजार समितीमध्ये सुद्धा बच्चूदादांनी म्हणजेच सत्यजित सिंह पाटणकरांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचं खरंच कार्यकर्त्यांचं नेटवर्क चांगलं आहे. मात्र विक सत्यजित सिंह पाटणकर यांनी लोकसभेची केलेली मागणी ही खरं तर सत्य परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यात सत्यजित सिंह पाटणकरांचं नेट नेटवर्क, कार्यकर्त्यांचं नेटवर्क खूप कमी पाहायला मिळतं. किंबहुना अशी अनेक गावं आहेत की त्या ठिकाणी सत्यजित सिंह पाटणकर आत्तापर्यंत कधीच गेले नसतील. उदाहरणार्थ कोरेगाव मतदारसंघ असेल, खटाव असेल किंवा जावली मतदारसंघ असेल, या भागात कधीही सत्यजित सिंह पाटणकरांचा कधी कधी संपर्क आलेला नाही. म्हणजेच काय तर सत्यजित सिंह पाटणकर हे पाटणमध्ये असलेलं नेतृत्व आहे हे मान्य आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं. मात्र पाटण जर विधानसभा मतदारसंघ सोडला, अगदी कराड जरी मतदारसंघ घेतला, कराड दक्षिण उत्तरसुद्धा घेतला तरी कधीही सत्यजित सिंह पाटणकर कुठल्याही कार्यकर्ता असेल किंवा अगदी शरद पवारांचा जरी कार्यक्रम असेल तरी कुठल्या कार्यक्रमाला कधीही उपस्थित नसलेलं हे व्यक्तिमत्व. यामुळं खरं तर बच्चूदादांचं कर्तृत्व चांगलं आहे, मोठं आहे, ते फक्त पाटणपुरतं आहे. यामुळं सत्यजित पाटणकर यांच्यासमोर सुद्धा हे सुद्धा इच्छुक जरी असले तरी शरद पवार नक्की काय निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. म्हणजे एकंदरीत आत्ता महाविकास आघाडीच्या म्हणजे इंडिया आघाडी जी आहे याचा उमेदवार कोण असेल हे राष्ट्रवादी काँग्रेस आत्ता चाचपणी करत आहे. खरं तर चार उमेदवार आहे. यात आपण पाहिलं की खासदार श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, सुनील माने आणि सत्यजित सिंह पाटणकर हे चार जरी उमेदवार दिसत असले तरी काँग्रेससुद्धा याकडं काय कशा पद्धतीने पाहतं आहे अजून कुठलीही काँग्रेसनं भूमिका स्पष्ट केलेली नाही, कारण हा मतदारसंघ साधारणतः राष्ट्रवादीला जाईल अशी मानसिकता सर्वांची आहे. मात्र काँग्रेससुद्धा पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा गेल्यावेळी त्यांना शरद पवार यांनी चाचपणी केली होती, मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी गेल्यावेळी नकार दिला. यावेळीसुद्धा पृथ्वीराज चव्हाण ही उमेदवारी घेतील अशी शक्यता वाटत नाही. यामुळं महाविकास आघाडीचा उमेदवार नक्की कोण असेल याकडं सुद्धा सर्वांचं लक्ष आहे. मात्र एकंदरीत पाहता सध्याचे महाविकास आघाडीचे जी तरुणांची फळी आहे म्हणजे सारंग पाटील, सुनील माने आणि सत्यजित सिंह पाटणकर या तिघांच्यापैकी एकाला उमेदवारी मिळेल आणि या तिघांच्या उमेदवारीमध्ये कोण समोरचा उमेदवार जो भाजपचा उमेदवार समोर येणार आहे, उदयनराजे भोसले असतील किंवा भाजपचा अन्य उमेदवार असेल, यासमोर कशा पद्धतीनं विजय संपादन करणारा उमेदवार कोण असेल ही चाचपणी शरद पवार करतच आहेत. मात्र सातारा जिल्ह्यातली जनता ही चर्चा सध्या संपूर्ण सुरू आहे की कोण उमेदवार असेल कोण नसेल. या सर्व उमेदवारांचे प्लस पॉईंट आणि मायनस पॉईंटसुद्धा आम्ही आम्ही मांडण्याचा प्रयत्न करा केला. हा विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आणि कोण असेल तुमच्या तुम्हाला काय वाटतं की महाविकास आघाडीचा कोण उमेदवार असेल हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पाहत रहा Maharashtra Live.